येथे मैदान आहे आणि या मैदानामध्ये कोणती कोणती बैल आले ते आपण लाईव्ह मध्ये पाहणार आहोत. चला तर मग. बैल भरपूर यायला सुरुवात झाली, भरपूर बैल आलेत. विठ्ठल नाना यांचा कोणता बैल आला पाहूयात. मित्रांनो, तेज आला विठ्ठल नानाचं. सध्या जाईल त्या मैदानात गुलाल करतोय मित्रांनो आणि तुफान वेगानं पळतोय असा विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा. मित्रांनो, लाईक करा, लाईक करा व्हिडिओला. विठ्ठल नाना पण आलेत. अजून बरेचसे नंदी आलेत, चला तर बघूयात. सर्व टॉपचे नंदी आज आलेत. जरा बसने आलो त्यामुळे उशीर झाला, पण बघूयात, चला तर. मित्रांनो, सप्त हिंद केसरी सुंदर पण दाखल झालाय बघा या मैदानामध्ये. सुंदर उर्फ बॉस. सुंदर पाहिलं मित्रांनो आता. सुंदर विठ्ठल नानांचा तेज आलाय. व्हिडिओला लाईक करा, लाईक करा तेवढं फक्त, बस, बाकी काय नाही.
नाव काय दादा त्याचं? बैलाचं नाव काय?
रॉकी.
कुठलं?
बोरगड इथलाच आहे.
इथलंच आहे का? बर, भागातलं माहित. आज कसं काय नियोजन असणार, पायरा वगैरे काय?
एक नंबर आहे.
गुपित आहे पायरा.
हां काय.
चला, नमस्कार भाऊ, गाव कोणतं?
अक्कलकोट.
बर, आज कोणती बैल आणलीत, कसं काय?
सर्जा आणि सोन्या.
कुठलं? हा पलीकडचं आहे? हा सोने आहे मित्रांनो, अक्कलकोटचा आणि सर्जा आलाय बघा. आज कसं काय नियोजन कसं असणार काय पायरा?
घरचीच गाडी आहे.
घरची गाडी पळणार.
घरची गाडी आहे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. गर्णिकीचा राजा आणि कारुंडेचा चिक्क्या, खरसुंडी गाण्याचा बाब्या पण आला मित्रांनो. बरंच लांब आलाय शेटजी. काय निवांत बसलाय?
निवांत काय करायचं आता, आलोय लवकर जरा.
किती वाजता निघालेलं कसं काय?
5 वाजता निघालो.
5 वाजता निघाले. आज काय आहे नियोजन?
नियोजन नवीनच आहे.
नवीनच आहे. बर बर.
नवीन चेहरा आहे.
कशी वाटते फाटी वगैरे बघितली की?
फाटी एक नंबर आहे.
हा, आज बरीचशी जण आलाय, म्हणजे नाही म्हटलं तर 10 ते 15 इथं दिसते, तिकडे असतील. किती वेळ गटात पळणार आहे?
असं काय सांगत नाही.
नाही तेच की, पण गेट किती वेळ निघालीत काय?
पाचव्यात निघाल्या, चौथीत मध्ये आहे आणि 48.
पाचवी निघाली. बर, चला, शुभेच्छा तुम्हाला. चला, ड्रायव्हर कोण असणार आहे?
ड्रायव्हर आप्पा ड्रायव्हर चालव.
आप्पा ड्रायव्हर. चल, विठ्ठल नाना आलेत. मैब्या येईल आता. मैब्या आणि वडकीचा बैजा असण्याची शक्यता आहे आज. नाव काय रे भाऊ याचं? कुठलं? हा, निमगावचा शंभू पण आला मित्रांनो. नाव काय याचं? धोनी. शेनोडीचा धोनी पण आला मित्रांनो. आज कसं काय नियोजन वगैरे काय? नियोजन कुणासोबत आहे? बर बर, निमगावचा बैल आहे मित्रांनो, सोबत पळणार. लखन आहे का आज? लखन तर अजून दिसलेलं नाही.
नाव काय भाऊ याचं?
सरदार रोमन.
मित्रांनो, पुसेगाव हिंद केसरीची मानकरी जोडी म्हणजे सरदार आणि रोमन पण आलाय बघा. सकाळी लवकर आलाय बरंच.
होय.
बाईट पाहिली मी तुमची. मला वाटतंय मैदानात सगळ्यात पहिली गाडी तुमचीच असेल.
2:30 वाजता गावात. होय.
बर बर, काय वाटतंय आज स्पर्धा भरपूर आहे?
काय आज एक नंबर, सगळी मोठी मोठी बैल आली आज.
हा,
बघू आता आपलं काय होतं.
घरची गाडी भारी पळते तुमची, म्हणजे असं गुलाल तुटलेलंच नाही घरच्या गाडीच.
घरची गाडी. होय. होय, बरोबर आहे. घरच्या गाडीला जेवढं स्पीड लागते तेवढं दुसऱ्या गाडीला कुठं स्पीड लागते.
दुसऱ्या गाडीला नाही लागत. पुसेगाव हिंद केसरीची मानकरी जोडी. चला, शुभेच्छा तुम्हाला. नाव काय याचं? कुठलं गाव कोणतं? पुरंदर का? बर बर. आज कसं काय नियोजन असणार काय? पायरो माळशिरसच्या बैलासोबत पळणार आहे मित्रांनो आज.
माळशिरसचाच बैल आहे आज.
चला, शुभेच्छा तुम्हाला.